Song by Amol Mahajan. नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, दशमी कक्षा आमोदः संपूर्ण संस्कृतम आणि आपल्या या संपूर्ण संस्कृतम रम्य संस्कृतम या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दहावी विषयामध्ये जो मागच्या पाठ आपण चर्चा केली अमूल्यम कमलम भाषाभ्यास, आपण या व्हिडिओमध्ये पुढच्या पाठावर चर्चा करणार आहे. त्या पाठाचं नाव आहे स एव परमाणु. स एव परमाणु, तर तोच आहे परमाणु. आपण अशा या पाठाचं नाव आहे आणि या पाठावर आपण काय करणार आहोत, आज आपण चर्चा करणार आहोत. पाचवा हा पाठ आहे आणि या पाठावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चर्चेसाठी उपस्थित राहूया आणि अत्यंत सुंदररित्या हा पाठ, इथे या पाठाचं आपण काय करूया, नियोजन करूया. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, स एव परमाणु, तोच आहे परमाणु, पाचवा पाठ आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, विश्वस्य उत्पत्ती विषये नैके सिद्धांता प्रतिपादिता. विश्वाची उत्पत्तीसाठी अनेक सिद्धांत कसे आहेत, प्रतिपादित केलेले आहेत. नैके प्राचीना सिद्धांता कालवशताम गता, आणि अनेक प्राचीन सिद्धांत आहेत जे काल होऊन गेलेले आहेत. आणि नैके न्यूतना आणि वैज्ञानिका स्वीकृता, आणि अनेक नवीन नवीन जे असतील त्यांनी वैज्ञानिकांनी काय केलेले आहे, स्वीकार केलेले आहेत. ॲटोम इति शब्द सर्वेषां सुपरिचित. ॲटोम म्हणजे अणू. हां, ॲटोम ग्रीक भाषेत आहे हा शब्द मुलांनो. जसं अणू म्हणजे ॲटोम, ग्रीक भाषेत ॲटोम या शब्द ज्याचा भंग होऊ शकत नाही तो म्हणजे अभंग असा आहे. त्यानंतर आधुनिक विज्ञान शास्त्रे ॲटोम इति मूल कारणम द्रव्यस्य, आणि ॲटोम म्हणजे अणू, अणू हा द्रव्याचा काय आहे, मूळ कारण आहे. स एव एलिमेंट्स इति मन्यते, त्यालाच आपण एलिमेंट्स असं म्हणून हे करू शकतो. त्यानंतर प्राचीन शास्त्रे तू परमाणु निर्मिते मूल कारणम इति कथितम. प्राचीन शास्त्रामध्ये तर परमाणु हेच द्रव्याचे मूळ कारण आहे आणि त्याच्यापासूनच द्रव्य निर्मिती म्हणजे निर्माण होते असं कथन केलेलं आहे. परमाणु वैशिष्ट्यानि महर्षिणा कणाद महोदयेन वैशेषिक दर्शने कथितानि. बघा विद्यार्थी मित्रांनो, परमाणूचं जे वैशिष्ट्य आहे ते महर्षी कणाद महोदयांनी वैशेषिक दर्शन नावाच्या ग्रंथामध्ये कथितानी सांगितलेले आहे. अस्मिन विषये अधिकम संशोधनं शक्यम, आणि त्याच विषयावर अधिक संशोधन करणं शक्य झालेलं आहे. अशाप्रमाणे आपल्या या पाठामध्ये महर्षी कणाद, ज्यांनी कणाकणांचा शोध लावला म्हणून त्यांना कणाद असे म्हटलेले आहेत, अशा कणादांचा जिक्र आपण आपल्या या पाठामध्ये करणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, एका एका शब्दांचा आपण अर्थ पाहूया.
तर यामध्ये अर्णव आणि त्याचे जे वडील आहेत या दोघांचा संवाद आपल्या या पाठामध्ये दिलेला आहे. म्हणून हा तोच परमाणू या पाठाचं नाव असून यामध्ये दोन संवाद आहेत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण अर्णव. अर्णव जपाकुसुमम गृहीत्वा गृहीत्वा प्रविशती. आणि काय करतो अर्णव? जपाकुसुमम, जपाकुसुमम म्हणजे जास्वंदाचे फूल. अर्णव जास्वंदाचे फूल गृहीत्वा म्हणजे घेऊन, प्रविशती प्रवेश करतो. तस्य पिता विज्ञानस्य प्राध्यापक, आणि त्याचे वडील विज्ञान विषयाचे कोण असतात? प्राध्यापक असतात वडील, है ना. सह पुस्तक पठने मग्न, आणि ज्याचे जे वडील होते, प्राध्यापक होते अर्णवचे वडील, ते पुस्तक वाचण्यामध्ये कसे होते? मग्न होते. आणि मग्न झाल्यामुळे काय होतं? तस्य पार्श्वे उत्पीटिकायाम सूक्ष्मेशिका वर्तते. आणि त्यांच्याजवळच उत्पीटिकाया म्हणजे टेबलावर, त्यांच्या पाठीमागे, पार्श्व म्हणजे पाठीमागे, टेबलावर सुष्मेशिका वर्तते. सुष्मेशिका म्हणजे सूक्ष्मदर्शक आहे. सूक्ष्मदर्शक म्हणजे इथं तुम्हाला दिसतच असेल या चित्रामध्ये की जेवढंही हे चित्र आहे त्याला सूक्ष्मदर्शक असे म्हणतात. तर मग आपण बघूया काय होते, काय आहे. आता अर्णव काय विचारतो बघा वडिलाला. अर्णव म्हणतो, काय म्हणतो बघा, पितः अस्माकम उद्यानात जपाकुसुमम आनितम मया. मया म्हणजे मी, आपल्या अस्माकम उद्यानात, आपल्या उद्यानामधून, आपल्या बागेतून जास्वंदाचे फूल आणितम म्हणजे जास्वंदाचे फूल काय केले मी? आणलेले आहे. जपाकुसुमम आणितम, जास्वंदाचे फूल आणले आहे. कियंत सूक्ष्मा तस्य परागकणा, किती सूक्ष्म आहेत त्याचे परागकण, असा प्रश्न अर्णव वडिलाला म्हणतो. मग वडील काय म्हणतात बघा, हा सूक्ष्मेशिकया पश्य, तू काय कर, सूक्ष्मदर्शिकेच्या सहाय्याने बघ. तेषां कणानां रचना अपि द्रष्टुं शक्नोषि, त्या कणांची रचना देखील तू द्रष्टुं शक्नोषि म्हणजे पाहू शकतोस. अर्णवः तथा करोती, आणि अर्णव जो असतो मुलगा तो तसेच करतो, त्या याच्यामध्ये बघतो, या चित्रामध्ये तो बघत आहे. तर मग तो बघत बघत वडिलाला काय म्हणतो बघा, किम दृष्टम तया, वडील म्हणतात, बाबा म्हणतात त्याचे अर्णवचे वडील, काय पाहिलेस तू? किम दृष्टम तया म्हणजे काय पाहिलेस तू? तर अर्णव काय उत्तर देतो बघा, पितः अद्भुतम एतत्, अद्भुत आहे हे की काय, अत्र परागकणस्य सूक्ष्माणि अंगानि दृश्यन्ते, येथे परागकण म्हणजे सूक्ष्म कणांचे सूक्ष्माणि म्हणजे अत्यंत सूक्ष्म भाग काय होत, अंग दिसत आहेत, म्हणजे सूक्ष्म कणांचे अत्यंत सूक्ष्म अंग जे आहेत ते दिसत आहेत. तर मग पिता काय म्हणतात बघा, अर्णव एतानि पुष्पस्य अंगानि त्वं सूक्ष्मेशिकया द्रष्टुं शक्नोषि, की हे जे पुष्पाचे जे छोटे छोटे अंग आहेत ते तू या सूक्ष्मदर्शिकेने द्रष्टुं शक्नोषि, पाहू शकतोस. वडील काय म्हणतात, बरोबर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, की अर्णव या फुलाचे भाग तू सूक्ष्मदर्शिकेच्या सहाय्याने पाहू शकतोस. भाग म्हणजे जे छोटे छोटे अंग आहेत या फुलामधले ते तू सूक्ष्मदर्शिकेने पाहू शकतोस. परंतु एतद् विश्वं परमाणुभ्य निर्मितम, परंतु याचे जे विश्व आहे ते कशापासून बनलेले आहेत? परमाणूपासून बनलेले आहेत. ते परमाणव सूक्ष्मेशिकया अपि दृष्टुम न शक्यते, न दृश्यन्ते. की त्याचे जे विश्व आहे ते परमाणूपासून बनलेले आहे आणि ते सूक्ष्मदर्शिकेने तू पाहू शकत नाही. बघा, सूक्ष्मदर्शिकेने आपण त्या फुलामधले जे छोटे छोटे जे अंग आहेत ते तर पाहू शकतो, परंतु त्या छोट्या अंगाचे जे सूक्ष्म कण आहेत ते मात्र तुम्ही पाहू शकत नाही. मग आता त्याला उत्साह बघा किती उत्साह येतो. मग तो काय म्हणतो बघा अर्णव, परमाणु नाम किम. विद्यार्थी मित्रांनो, इथून मात्र पाठ अत्यंत सुंदरतेने ऐकायचा आहे तुम्हाला. परमाणु नाम किम म्हणजे परमाणु म्हणजे काय? तर पिता म्हणतात अस्तु ठीक आहे, कथयामी सांगतो. काय सांगतात बघा, मुष्टिमात्रान तंदुलान महान सतः आनय. मुष्टिमात्रान तंदुलान, मुष्टिमात्रान म्हणजे मूठभर, तंदुलान म्हणजे तांदूळ, भोजनगृह म्हणजे स्वयंपाकगृहाला महान सतह असं म्हटलं तर आहे. स्वयंपाकगृहातून आणय म्हणजे आण, मूठभर तांदूळ स्वयंपाकगृहातून आण असं त्याचे वडील आपल्या अर्णवला म्हणत आहेत. मग अर्णव काय करतो बघा, तथे ती उक्त्वा पाकगृहात तंदुलान आणयती. तो उठतो आणि स्वयंपाकगृहात जातो आणि तांदूळ आणतो आणि काय म्हणतो बघा, स्वीकरोतु भवान. भवान म्हणजे तुम्ही, स्वीकरोतु म्हणजे घ्या. तो काय म्हणतो वडिलांना, तुम्ही आता ते घ्या. तर मग वडील काय म्हणतात बघा, वडील काय म्हणतात, अधुना इमं तंदुलम विभज. आता तू या तांदूळाचा काय कर, आता या तांदूळांचा विभज म्हणजे विभाजन कर, फोड त्यांना. तर अर्णव काय म्हणतो बघा, अर्णव काय म्हणतो, तात कियान लघु अस्ति एषः. बघा, तात म्हणजे वडील, पितः म्हणजे वडील, पितः शब्द आलेला आहे याच्या पहिले. तात म्हणजे वडील, किती लघु अस्ति एष, किती लहान आहेत हे. पश्यतु पहा, एतस्य भागद्वयं यथा कथमपि कृतं मया. की याचे जे दोन भाग आहेत बघा, मी थोडंसं इकडे घेतो, याचे जे दोन भाग आहे यथाकृतमपि, जसे याचे दोन भाग कसे बसे तरी कृतम मया केले मी. तो म्हणतो याचे जे दोन भाग आहेत या असे कसे तरी मी केलेले आहेत. बघा, तांदूळाचे दोन भाग जर करायचे असेल तर थोडंसं मुलांना दोन भाग करण्यासाठी कसं बसं तरी त्याला करावं लागतं. मग त्यानंतर पुढं काय म्हणतात आता बघा, इतोपि लघुतरम भाग कर्तुम शक्यते वा. त्याचे वडील आता म्हणतात यापेक्षाही लघुतर म्हणजे छोटे भाग कर्तुम शक्यते वा, भाग करणे शक्य होईल का, असा प्रश्न पिताचे वडील म्हणतात. यापेक्षाही अधिक लहान भाग करणे शक्य आहे का? तर मग अर्णव काय म्हणतो बघा मुलांना, अर्णव म्हणतो यदि क्रियते तर्हि चूर्णं भवेत् तस्य. जर केले तर त्याचे चूर्ण म्हणजे पीठ होईल, तस्य म्हणजे त्याचे, त्याचे म्हणजे तांदळाचे.
तांदळाचे काय होईल? चूर्ण होईल, पीठ होईल अजून जर केले तर. मग त्याचे वडील काय म्हणतात बघा, सम्यक उक्तम त्वया, बरोबर बोललास तू. यत्र विभाजनम समाप्यते, आता त्याचे विभाजन करणे कसे आहे? समाप्यते म्हणजे थांबते. यस्मात् सूक्ष्मतरम भागम प्राप्तुम न शक्यते, अजून याचा सूक्ष्म भाग करणं शक्य आहे का? न शक्यते, शक्य नाहीये, अजून सूक्ष्म भाग करणे शक्य नाही. सह एव परम अणु, तोच आहे काय आहे? परमाणू. म्हणजे ज्याचा शेवटचा भाग आपण करू शकत नाही त्यालाच इथं काय म्हटलेलं आहे? परमाणू म्हणलेलं आहे. परमः अणु परमाणू. पुढं बघा, तर मग अर्णव म्हणतो, काय म्हणतो बघा, द्रव्यस्य अंतिमः घटकः आणि मूलतत्वं च परमाणु सत्यम खलु. की द्रव्याचा जो अंतिम घटक आहे आणि ते मूळ तत्व आहे त्यालाच आपण परमाणू म्हणायचं, बरोबर बोललो का? असं वडिलाला तो विचारतो की द्रव्याचा जो अंतिम भाग आहे, द्रव्याचा शेवटचा घटक मूळ तत्व म्हणजे परमाणू, बरोबर ना? असा प्रश्न अर्णव करतो. तर वडील काय म्हणतात बघा, सत्यम, अतिशय सत्य बोललास, बरोबर बोललास. आता थोडीशी माहिती देतात वडील. हा खलु कनाद महर्षी सिद्धांत, खरोखरच हा कनाद महर्षीचा काय आहे? सिद्धांत आहे. अपि जानासी, हा तुला माहीत आहे का? परमाणु द्रव्यस्य मूल कारणम इति तेन महर्षिणा प्रतिपादितम, की परमाणु द्रव्याचं मूळ कारण आहे असे त्या महर्षींनी प्रतिपादन केलेलं आहे. मग महर्षी म्हणजे कोणते? की कनाद महर्षी, इथं नाव बी दिलेले आहे, कनाद महर्षींनी त्याचं प्रतिपादन केले. तदपि प्राय ख्रिस्तपूर्व पंचमेवा षष्ठे शतके, आणि काय सुद्धा ते सुद्धा ख्रिस्तपूर्व 5व्या आणि 6व्या शतकात झालेले आहे. की कोण? की कनाद महर्षी जे होते ते 5व्या आणि 6व्या शतकामध्ये होऊन गेलेले आहेत. मग अर्णव काय म्हणतो बघा, तात महर्षिना कनादेन किम किम उक्तम परमाणु विषय, की वडील म्हणजे पप्पा महर्षी कनादाने किम किम काय काय बोलले परमाणुविषयी, काय काय म्हणले, काय काय सांगितले. वयम तु केवलम तस्य महाभागस्य नामधेयं जाणीम, मी फक्त त्या महाभागाचं महोदयांचं काय जाणतो, नाव फक्त मी जाणतो, असा तो अर्णव म्हणत आहे. की अर्णव काय म्हणत आहे बघा, की महर्षी कनादेनी काय काय सांगितलं परमाणुविषयी, मी तर फक्त त्यांचं काय त्या महापुरुषाचं केवळ नाव तेवढे मला माहीत आहे, मी जाणतो. तर पिता काय म्हणतात बघा आता, कनाद मुनीना प्रतिपादितम, कनाद मुनींनी प्रतिपादित केलेले सांगितले आहे की कसा, की परमाणु अतींद्रिय, परमाणू कसा आहे मुलांनो? अतींद्रिय. अतींद्रिय म्हणजे इंद्रियांनी न जाणता येणारा, त्याला म्हणतात अतींद्रिय. इंद्रियांनी जाणता न येणारा. अजून परमाणू कसा आहे? सूक्ष्म, अत्यंत सूक्ष्म आहे मुलांनो, तो दिसत बी नाही. बघा वर उदाहरण दिलेलं आहे की जिथे द्रव्याचा अंतिम घटक आहे जो आपण पाहू शकत नाही सूक्ष्मदर्शिकेने, त्याला खऱ्याप्रमाणे आपण काय म्हणायचं? सूक्ष्म म्हणायचं आहे. त्यानंतर परमाणू निरवयव. परमाणू कसा आहे? निरवयव, अवयव नसलेला, कोणत्याही प्रकारचा अवयव नाहीये त्या परमाणूला, हात नाहीये, पाय नाहीये, तोंड नाहीये, असा अवयव नसलेला परमाणू. नित्य, नित्य म्हणजे नेहमी राहणारा. परमाणू कसा आहे मुलांनो की नेहमी राहणारा आहे. आणि अंतिम आहे परमाणू स्वयंव्यावर्तक, स्वतः अनेक लक्षणांनी युक्त असतो, त्याला म्हणतात स्वयंव्यावर्तक. ज्याला आपण स्वतःमध्ये परिपूर्ण असतो त्याला स्वयंव्यावर्तक असं म्हणल्या जाते. बघा पुन्हा एकदा मी म्हणतो, कणाद मुनींनी प्रतिपादन केलेलं आहे की परमाणू आहे अतींद्रिय आहे. अतींद्रिय म्हणजे इंद्रियांनी न जाणता येणारा. परमाणू सूक्ष्म आहे, अत्यंत सूक्ष्म आहे, जो दिसतही नाही. परमाणूला कोणताही अवयव आहे म्हणजे निरअवयव. परमाणू नित्य म्हणजे नेहमी राहणारा आहे आणि परमाणू स्वतः व्यावर्तक म्हणजे स्वतःमध्ये अनेक लक्षणांनी परिपूर्ण आहे. असा परमाणूचं प्रतिपादन या कणाद महर्षींनी केलेलं आहे. आपण कोणत्या ग्रंथात केलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. वैशेषिक सूत्राणि इति स्वग्रंथे तेन परमाणु व्याख्या कृता, की वैशेषिक सूत्राणी नावाच्या स्वतःच्या ग्रंथामध्ये त्यांनी म्हणजे महर्षी कणादाने परमाणूची काय केलेली आहे मुलांनो? व्याख्या केलेली आहे. मग बघा पुन्हा एकदा आपण अर्थ बघूया, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे हा की परमाणू जो आहे अतींद्रिय आहे, परमाणू सूक्ष्म आहे, निरवयव आहे, नेहमी राहणारा आहे आणि स्वतःमध्ये परिपूर्ण आहे, असं प्रतिपादन स्वतःच्या वैशेषिक सूत्राणी नावाच्या ग्रंथामध्ये त्या महर्षी कणादांनी स्वतःच्या ग्रंथामध्ये परमाणूची व्याख्या केलेली आहे. अशाप्रमाणे इथे वडील त्या अर्णवला सांगत आहेत. मग अर्णवाला थोडासा अजून जिज्ञासा सुटलेली आहे. काय जिज्ञासा आहे बघा, अर्णव म्हणतो का सा व्याख्या, अजून काही व्याख्या आहे का? काय आहे ती व्याख्या परमाणूची, अजून काय व्याख्या आहे परमाणूची? तर बघा पिता काय म्हणतात, एका श्लोकाच्या द्वारे लक्षात येतात. जाल सूर्य मरीचिस्थम यत् सूक्ष्मं रज्यते दृश्यते रजः तस्य षष्ठतमो भागः परमाणु सह उच्यते. बघा एक एक शब्दाचा आपण बघूया. जाल सूर्य मरीचिस्थम, म्हणजे खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणाचा सूर्यकिरण, खिडकीतून येणारे जे सूर्यकिरण आहेत, हे बघा इथं बी हे सूर्यकिरण आहे, त्याला म्हणतात जाल सूर्यमरश्चित्तम. मग यत म्हणजे जे सूक्ष्म रज दृश्यते, त्याच्यामधून जे सूक्ष्म असे रजकण असतात ते दृश्यते म्हणजे जे दिसतात. तस्य बघा, तस्य षष्ठतमो भाग, त्याचा सहावा भाग म्हणजे काय म्हणाले बघा, सूर्याच्या किरणामध्ये जे सूक्ष्म कण दृश्यते म्हणजे दिसतात, सूर्याच्या या किरणामधले जे सूक्ष्म सूक्ष्म कण जे आहेत जे दिसत आहेत त्याचा सहावा भाग, तस्य षष्ठतमो भाग म्हणजे त्याचा सहावा भाग, त्याला सह परमाणु उच्यते, त्यालाच इथं परमाणु असे म्हणलेले आहेत. बघा अत्यंत सुंदर अर्थ सांगितलेला आहे की सूर्याच्या या कुठे गेलेले बघा, सूर्याच्या या किरणामधून जे सूक्ष्म कण आहेत त्या सूक्ष्म कणाचा जो सहावा भाग असतो त्याला इथं काय म्हटलेलं आहे, खऱ्या अर्थाने परमाणु असे म्हणलेले आहे. थोडंसं विद्यार्थी मित्रांनो मध्येच थोडंसं हे टचचा प्रॉब्लेम असल्यामुळे हा थोडासा भाग इथे असा होऊ शकतो, टचचा भाग असल्यामुळे थोडंसं आपल्याला मध्ये मध्ये बघा पुन्हा एकदा की सूर्याच्या किरणामधून जे यत म्हणजे जे सूक्ष्म असे रज म्हणजे कण, दृश्याचे म्हणजे दिसतात, तस्य षष्ठतमो भाग, त्याचा जो सहावा भाग आहे. बघा या सूर्याच्या किरणामध्ये जे छोटे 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 कण दिसत आहेत, या एका कणाचा कितवा भाग मुलांनो, सहावा भाग, त्याला इथं सहपरमाणू उच्यते, त्याला परमाणू म्हटलेला आहे. आता हे छोटे छोटे भाग आहेत, आता एक भाग या भागाला घेतले, या भागाचा सहावा कण करायचा, त्या सहावा कणाला परमाणू असे म्हटलेले आहे. पुढे बघा, तर अर्णव काय म्हणतो बघा, अहम तद्विषये विस्तारेण पठितुम इच्छामि. तर वडिलांना म्हणतो, अजून त्याला जिज्ञासा वाढते, म्हणतो मी त्या विषयावर म्हणजे परमाणू विषयावर विस्ताराने पठितुम इच्छामि, की विस्ताराने मला काय करायचं आहे, वाचण्यासाठी इच्छा आहे, मी त्या वाचण्याची इच्छा आहे म्हणतो तो, मला या बाबतीत सविस्तर वाचण्याची इच्छा आहे असं तो अर्णव आपल्या वडिलाला म्हणतो. मग वडील काय म्हणतात बघा, उत्तमम, काय म्हणतात, उत्तमम, उत्तम आहे. श्व मम, श्व मम महाविद्यालयम आगच्छ, श्व म्हणजे उद्या, उद्या माझ्या महाविद्यालयामध्ये ये. तत्र कणाद विषयानि नैकानि पुस्तकानि सन्ति, तेथे कणादाविषयी अनेक पुस्तकं आहेत. आणि तव जिज्ञासा निश्चयेन शाम्येत, तुझी जी जिज्ञासा आहे, तुझे जे प्रश्न आहे ते नक्कीच काय होईल, शाम्येत म्हणजे शांत होतील. अशाप्रमाणे हा भाग इथं दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा आपण याचा मराठीमधून जाणण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर मग विद्यार्थी मित्रांनो बघा, मराठीमधून पुन्हा एकदा आपण याचा भाग सांगण्याचा प्रयत्न करूया. तर चला मग, अर्णव जास्वंदाचे फूल इथं ह्या इथून आपण इथून जो आहे भाग, इथून अर्णव जास्वंदाचे फूल घेऊन प्रवेश करतो. त्याचे वडील विज्ञानाचे प्राध्यापक आहेत. ते पुस्तक वाचण्यात मग्न आहेत. त्यांच्या पाठीमागे टेबलावर एक सूक्ष्मदर्शिका ठेवलेली आहे. मग अर्णव काय म्हणतो बघा, बाबा आपल्या बागेतून मी जास्वंदाचे फूल आणले आहे, त्याचे परागकण किती सूक्ष्म आहेत? तर पिता काय म्हणतात बघा, सूक्ष्मदर्शिकेच्या सहाय्याने बघ, त्या कणाची रचना देखील तू पाहू शकतोस. मग अर्णव तसेच करतो. पुन्हा वडील काय म्हणतात बघा, काय पाहिलेस तू? तर अर्णव म्हणतो, बाबा ते अद्भुत आहे, सूक्ष्म कणांमध्ये त्यांचे भाग, सूक्ष्म कणामध्ये त्याचे काही भाग दिसत आहेत. तर वडील म्हणतात, अर्णव या फुलाचे भाग तर तू सूक्ष्मदर्शिकेने पाहू शकतोस, या फुलाचे जे अंग आहेत तो सूक्ष्मदर्शिकेने पाहू शकतोस, परंतु याचे जे विश्व आहे ते परमाणूपासून निर्मित झालेले आहेत. ते परमाणूपासून तू परंतु ते परमाणू तू सूक्ष्मदर्शिकेने पाहू शकत नाहीस, कारण की परमाणू फार सूक्ष्म असतात विद्यार्थी मित्रांनो. मग अर्णव काय म्हणतो बघा, परमाणू म्हणजे काय? तर बाबा म्हणतात ठीक आहे सांगतो, स्वयंपाकघरातून मूठभर तांदूळ आण. आणि अर्णव काय करतो बघा, मग अर्णव काय करतो, ठीक आहे हां, तथे ती उक्त्वा, ठीक आहे असे म्हणून स्वयंपाकघरातून तांदूळ आणतो आणि म्हणतो बाबा हे घ्या, भवान स्वीकरोतु, हे घ्या म्हणतो. मग पिता काय म्हणतात बघा, अधुना इमं तंदुलम विभज, आता या तांदूळाचा दाना दाना कर, म्हणजे फोड या तांदूळाला. तर अर्णव म्हणतो बाबा किती लहान आहेत हे तांदूळ, याचे तर दोन भाग कसे बसे तरी मी केलेले आहेत. तर पिता म्हणतात अजून लहान भाग करणे शक्य होईल का? तर तो वडिलाला म्हणतो यदि जर केले तर त्याचे काय होईल, पीठ होईल. तर बाबा म्हणतात बरोबर बोललास तू, याचे विभाजन करणं आता काय आहे, याचे विभाजन करणे इथं थांबत आहे, ज्याच्यामुळे अधिक ज्यापेक्षा अधिक लहान भाग मिळवणे शक्य नसते त्यालाच इथं परमाणू असे म्हणतात. मग तो अर्णव म्हणतो द्रव्याचा शेवटचा भाग जो मूळ तत्व म्हणजे परमाणू, खरे बोललो ना? तर बिलकुल. वडील म्हणतात, वडील काय म्हणतात बघा, बघा सम्यक उक्तम तोया, बरोबर बोललास तू, हा कणाद महर्षीचा सिद्धांत आहे. तू जाणतोस का त्यांना, तुला माहीत आहे का की परमाणू हे द्रव्याचे मूल कारण आहे असे त्या महर्षी कणादाने प्रतिपादन केले आहे आणि ते सुद्धा ख्रिस्तपूर्व 5व्या आणि 6व्या शतकात होऊन गेलेले आहेत. मग अर्णव काय म्हणतो बघा, बाबा महर्षी कणादाने परमाणूविषयी काय काय सांगितले आहे, मला तर त्या महापुरुषाचे फक्त नाव एवढे माहिती आहे. तर वडील काय म्हणतात बघा, तर महर्षी कणादाने सांगितले आहे की परमाणू कसा आहे, अतींद्रिय आहे, इंद्रियांनी न जाणता येणार आहे. परमाणू सूक्ष्म आहे, अत्यंत सूक्ष्म आहे, जो सूक्ष्मदर्शिकेने बी पाहायला जाऊ शकत नाही, म्हणून त्याला सूक्ष्म म्हटलेलं आहे. परमाणू निरअवयव आहे, परमाणू कोणत्याही प्रकारचा परमाणूला अवयव नाही आहे. परमाणू नेहमी राहणार असल्यामुळे तो नित्य आहे आणि परमाणू स्वयंव्यावर्तक, परमाणू आहे तो स्वतःमध्ये परिपूर्ण आहे, अनेक लक्षणांनी युक्त आहे, असं वैशेषिक सूत्राणी नावाच्या स्वतःच्या ग्रंथामध्ये त्या महर्षी कणादाने याची काय केलेली आहे? व्याख्या केलेली आहे, परमाणूची व्याख्या केलेली आहे. अर्णव पुन्हा विचारतो, काय आहे ती व्याख्या? तर वडील सांगतात की जे उन्हाच्या सूर्यामधले जे सूक्ष्म असे कण दिसतात त्या कणाचा सहावा भाग आहे त्याला काय म्हटलेलं आहे? परमाणू म्हटलेला आहे. तर जो उन्हाच्या याच्यामधला जो सहावा भाग असतो त्याला इथं काय म्हटलेलं आहे? परमाणू असे म्हटलेले आहे. तर असं म्हणल्यानंतर त्याला अजून जिज्ञासा होते विद्यार्थी मित्रांनो, आणि जिज्ञासा झाल्यानंतर तो पुन्हा काय विचारतो बघा. पुन्हा आपण येऊया, पुन्हा असा प्रॉब्लेम थोडासा मध्ये क्रिएट होत असल्यामुळे मग अर्णव विचारतो, मी त्या विषयाने विस्ताराने जाणण्याची इच्छा आहे, की मला जे आहे त्या बाबतीत सविस्तर जाणण्याची इच्छा आहे. तर वडील काय म्हणतात बघा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, उत्तम आहे, उद्या माझ्या महाविद्यालयामध्ये ये, तेथे कणाद विषयाची अनेक पुस्तके आहेत, तुझी जी जिज्ञासा आहे, प्रश्न आहे ते निश्चित शांत होतील. अशाप्रमाणे आपण या पाठामध्ये स एव परमाणू या पाठामध्ये अत्यंत सूक्ष्म भाग आहे, छोटासा आहे, परमाणू म्हणजे अत्यंत सूक्ष्म भागाला पाहणा येणारा प्रयोग चालू आहेत विज्ञानाचे. सूक्ष्म कण अजूनही किती सूक्ष्म आहे हे या पाठाच्या द्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की आपण या पाठाला पुन्हा एकदा वाचन करा आणि पुन्हा एकदा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संस्कृत सॉन्ग बाय Amol Mahajan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचवा. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. पुढच्या पाठामध्ये सएव परमाणूचा भाषाभ्यास घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आपण इथंच विराम घेणार आहोत. धन्यवादः. पुनर्मिलामः.